एका श्रीमंताच्या पोरीची घडलेली घटना आहे. प्रिवेडिंगला पोरगी गेली, प्रिवेडिंग करून आली, ते फोटो बिटो सर्वे निघाले आणि घरी आल्यानंतर 8 दिवसात फोनवर बोलण्या बोलण्यामध्ये काहीतरी झालं आणि दुर्दैवाने ते लग्न मोडलं. मोडायला नको होतं पण मोडलं. फोटोवाल्याने अधिक पानचटपणा केला बा. बरं, या फोटोत अजून एक पद्धत आली, ती बंद झाली पाहिजे, अजून खेड्यात आली नाही. पण माय माऊल्यानं तुम्हाला सांगून ठेवतो, माझे हात जोडून प्रार्थना, 7 दिवसातल्या कथेतली एकही गोष्ट लक्षात ठेवू नका, पण जी गोष्ट आता सांगतो ना ती लक्षात ठेवा. ही आपल्या संस्कृतीला अत्यंत घातक गोष्ट आहे, आपल्या संस्कृतीला डाग लावणारी गोष्ट आहे, आपल्या संस्कृतीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. आता लग्नाच्या 15 दिवस आधी, 1 महिन्याच्या आधी तो होणारा नवरदेव आणि होणारी नवरी कुठेतरी फिरायला जातात आणि ते फोटो काढतात. काय म्हणतात रे त्याला? हा, प्री वेडिंग. काय म्हणतात त्याला? Pre wedding. हा, इतका नासोडा केला महाराज संस्कृतीचा. या गोष्टी कथेत सांगायच्या नाही आहेत, कथेत सांगू नये हे विषय. मग हे नाही सांगायचं तर सांगायचं कोणी? तुम्हाला कथाकाराने बोलायचं नाही, कीर्तनकाराने बोलायचं नाही, मग बोलायचं कोणी? कधी कळेल आपल्याला आपला धर्म, कधी कळेल आपल्याला आपली संस्कृती? हे दुर्दैव आहे. ही प्रिवेडिंग फ्रावेडिंग बंद झाली पाहिजे. एका श्रीमंताच्या पोरीची घडलेली घटना आहे. प्रिवेडिंगला पोरगी गेली, प्रिवेडिंग करून आली, ते फोटो बिटो सर्वे निघाले आणि घरी आल्यानंतर 8 दिवसात फोनवर बोलण्या बोलण्यामध्ये काहीतरी झालं आणि दुर्दैवाने ते लग्न मोडलं. मोडायला नको होतं पण मोडलं. आणि पोरीचा बाप चांगला वजनदार पैसा असल्यामुळे पुन्हा श्रीमंताच्या घरी पोरगी दिली. पोरगा इंजिनियर, लाखो रुपयाचं त्याला पॅकेज, घरी भरपूर शेती, लग्न वगैरे लागलं, आनंदानं संसार चालू झाला. 1.5 महिना झाला आणि 1.5 महिन्यानंतर या मूर्खाला, ज्याच्यासोबत पहिल्यांदा प्रिवेडिंगला गेली होती ना, त्या पागलला तिची आठवण आली आणि त्या मूर्खानं त्या प्रिवेडिंगमध्ये काढलेले फोटो त्या इंजिनियर पोराला टाकले. त्यानं ती पोरगी टाकून घातली, तिचा डिवोर्स झाला. सांगा बरं, ही सत्य घटना आहे. खबरदार पोरीच्या माय, तुम्हालाही जबाबदारी आहे पोरीच्या आईला. बाप कधी जे रिकामे चाळे करणार नाही, ही तुम्हाला जबाबदारी आहे. खबरदार, लग्न लागल्याशिवाय आपली पोरगी जाणार नाही. असू दे तिचा होणारा पती असू दे, सासरा असू दे की सासू असू दे, या चुकीच्या पद्धती त्या बंद झाल्या पाहिजेत.
ही प्रीवेडिंग नावाची पद्धत बिलकुल बंद झाली पाहिजे. मी तर ठरवलंच, रोज कीर्तनातून रोज कथेतून बोलायचं आणि प्रीवेडिंग घालवायची एकदाची. ही प्रीवेडिंग नाही दिसणार तुम्हाला इतर धर्मांमध्ये. अरे आपल्याकडे आम्ही एवढे सुशिक्षित झालो, सर्वात कमी कपडे घातले म्हणजे आम्ही सुशिक्षित. अरे दुसरीकडे जा ना आमचे मोमेडियन बांधव, आमची मोमेडियन समाजाची आई बहीण असली ना, परपुरुषाला नख सुद्धा दिसत नाही, बुरख्यात राहते. घ्या ना तो आदर्श. पूर्वी बाया इथपर्यंत पदर घ्यायच्या, पदर असा इथपर्यंत नाही, आता नका घ्या. पूर्वी बाया घ्यायच्या. हा, आता तर असं वाटतो मायले काटे फेविकॉक चिटकाड देऊ, चिटकाड दे बी नाठे एकदा दिनभर ना. हा वाईट आहे हो, वाईट. जेवढे कमी कपडे घालू. बरं मी कोणत्या पोरीला बोलत नाही हो, मी पोरीच्या आईला बोलतो. चूक पोरीच्या आईची, पोरी, कारण जे मोठी लोक करतात ना, लहान्यांना बोलून फायदाच नाही. मुंबईमध्ये मी एकदा कीर्तनाला गेलो, जरा जड आहे पण ऐकून घ्या, पटलं तर पटलं तुम्हाला. मुंबईमध्ये कीर्तनाला गेलो आणि समोर एक पोरगा बसलेला होता, तो वटवट करायचा. त्याला म्हणतं गप, ते पोरग काही शांत बसेना. त्याला म्हटलं गप, ते पोरग काही शांत बसेना. तिसऱ्यांदा म्हटलं ए पोरा गप. त्याच्या बाजूला एक बाबा बसले होते, ते बाबा म्हणे महाराज तुमले समजत नाही. म्हणता काय, तो पोरगा नाही पोरगी आहे. म्हणतो मग तुम्ही त्याचे आजोबा का? म्हणे नाही, मी त्याची आजी आहे. आता याच्यापेक्षा ढिलं काय सांगू, जाऊ द्या तिकडं, माझ्याकडे वेळेचा अभाव आहे. ती एरंडोलकर बिचारी इतक्या लांबून आले, आमचे देशमुख दादा, त्यांच्या बाजूला काय नाव? हा, अजित दादा. वा वा, अजित दादा पवार, वा वा वा. नेहमी कथा कीर्तनांना हजर असतात. आणि आमच्या देशमुख दादांचं तर विशेष प्रेम आहे माझ्यावर, वरसाडेकरांवर जास्त प्रेम आहे त्यांचं. <laughs> ऐका ना, माझं हात जोडून तुम्हाला प्रार्थना आहे, चुकीच्या पद्धती चुकीच्या रूढी बंद झाल्या पाहिजे. आपली प्रत्येक गोष्ट संस्कृती शिकवते. लग्न म्हणजे काही खेळ नाहीये. लग्नामध्ये एक एक आभूषण मर्यादा दाखवतं. लग्नामध्ये भांग भरली जाते, नंदामध्ये बिंदी ठेवली जाते, लग्नामध्ये कुंकू लावला जातो, लग्नामध्ये जोडवे घातले जातात, लग्नामध्ये मंगळसूत्र घातलं जातं, लग्नामध्ये कानातले काढले जातात. हा ही काय स्टाईल आहे काय? नाही, यामध्ये सुद्धा संस्कृती आहे, यामध्ये सुद्धा आपले संस्कार आहेत. मी बायांच्या विरोधात बोलणार नाही, आमचे बाबा लोक बोलतात. जो बाबा येतो तो हेच सांगतो, कुकू लावा, कुकू लावा, कुकू लावा, कुकू लावा, कुकू लावा, कुकू. जो बाबा येस तो कुकूवर बोलस, कुकू लावा, कुकू लावा, कुकू लावा. तू नाही का कुकुनी फॅक्टरी आहे, तू कामू प्रचार कराय ना.
अरे टिकली का लावे ना ती माय माऊली, लावू दे. तसं तो टिकली बी लावानी लायकी ना नाही. <laughs> मला असं वाटतं कुंकू का लावावा? आपल्या लग्नातले संस्कार शिकवतात, लक्षपूर्वक ऐका. दोघी भुवयांची जी मधली जागा असते ना, हिला ललाट म्हणतात. ही जर परपुरुषानं उघडी पाहिली ना तर नवऱ्याच्या आयुष्यातले काही दिवस कमी होतात, म्हणून ती झाकली पाहिजे. कशाने? कुंकूने. कुंकू हे चंद्राचं प्रतीक आहे. जसा चंद्र कलेकलेने वाढत जातो तसं माझ्या नवऱ्याचं आयुष्य सुद्धा कलेकलेने वाढत जावं म्हणून कुंकू लावला पाहिजे. पूर्वी बाया डोकं विचरायच्या आणि मध्यभागी एक अशी रेष असायची, तिला भांग असं म्हणतात. या भांगेमध्ये कुंकू किंवा गुलाल भरायचे आणि त्याच्यावर असे बिंदिया झाकायचे. का बरं? हे माझं सौभाग्य, याला कोणाची नजर लागू नये म्हणून ती बिंदिया झाकली जायची. पुढे या कानामध्ये मोठे मोठे तोंगल असायचे, त्या तोंगलमध्ये बारीक आवाज करणारे घुंगरू असायचे. पूर्वी कमी पैशात जास्त सोनं यायचं. ते घुंगरू काबरा असायचे माहिती आहे? समजा पोरगी नांदायला आली, शेजारच्या बाईकडं मीठ मिरची उसनवार घ्यायला गेली, त्या बाईने जर हिच्या सासूविषयी हिला काही चुगली सांगितली तर त्या झुमक्याच्या आवाजात ऐकू येऊ नये म्हणून झुमके असायचे. पुढे या नाकात असायची नथनी, नथनीत असायचा मोती. मोती का बरं? तर राग शांत करण्याची ताकद ही मोती नावाच्या रत्नात आहे. आणि माय माऊल्यांना राग कुठं येतो? नाकाच्या शेंड्यावर. म्हणून पूर्वी नथ असायची आणि त्या नथनीत मोती असायचा. पूर्वी मोठ्या मोठ्या नथा असायच्या की नाही नाकात, आता काही नथबीत राहिली नाही. मी एकदा साक्री तालुक्यात कीर्तनाला गेलतो, धनगर समाजाचं गाव होतं. ज्या घरी गेलो ना त्या आजीच्या नाकात एवढी नथ. मी विचार केला, ही म्हातारी जेवण कसं करत असेल, काही संबंध आहे का माया? पण माझ्या डोक्यातच घुसलं, म्हातारी जेवण कसं काय करत असेल. मी जेवलो पुढच्या टप्प्यात, म्हातारी जेवली मागच्या टप्प्यात. कीर्तन झालं पण मला रातभर झोप नाही लागली. माझ्या डोक्यात तेच, म्हातारी जेवण कसं करत असेल. लग्न आहे का उद्या? हा झालं मग सत्यानाश आज. मग काय खरं नाही ते आपल्या. आता होईल तितक्या वेळ करायची आपल्याला कथा. लक्षपूर्वक ऐका. तुम्ही मन लावून जर ऐकलं ना, मी 10:30ला सोडतो, मला जास्त पेट्रोल जाळायला काही पटत नाही. फक्त मन लावून ऐका. सार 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 सांगत चालतो तुम्हाला, ऐका ना. काय सांगत हो तुम्ही? हुकलं ते आता. सांगा सांगा सांगा. नथ नथ नथ. हा गेलो ना महाराज, ते धनगर समाजाचं गाव, त्या आजीच्या नाकात एवढी नथ. मी जेवलो पुढच्या टप्प्यात, म्हातारी जेवली मागच्या टप्प्यात. कीर्तन झालं पण मला रातभर झोप नाही लागली. म्हातारी जेवण कसं करत असेल. मी सकाळी लवकर उठलो आणि जायला निघालो. आजीच आली, म्हणे भाऊ खूप छान कीर्तन केलं, पुढच्या वर्षी पण ये. मी म्हटलं गजानन महाराज तुला शेवटचा चान्स आहे, पाय ट्राय करून. मी म्हटलं आजी पुढच्या वर्षी 100% येईन, पण एक कपभर चहा पाजते का? म्हातारी पटकन घरात गेली, म्हातारीनं कबशी भरून चहा आणली. मी हाडूच कप उचलून घेतला आणि बशी म्हातारीच्या हातात दिली. म्हटलं आजीमाय तुला एवढी चहा पेनीच पडीन. आजीमाय म्हणे अन्न बाप्पा. म्हातारीनं बशी घेतली, न तुचकावली, फुरका मारला. मी तर भयान झालो.
अरे पूर्वी फक्त आभूषण नव्हती. तोंडाला नको लावू बेटा, ते मला सेंट वगैरे काही येत नाही ना वास. बरं का, सांगण्याचा उद्देश, गळ्यात असतं ते मंगळसूत्र. काय <laughs> दोन तगारे असतात नाही का, त्या वेगळ्या वेगळ्या गळ्यात असतं ना, ते छोटं असतं कोणाचं, ते दोघी तगाऱ्या वेगळ्या आहेत पण एका धाग्यात रोवलेले आहेत. तसं नवरा आणि बायको दोघांचे शरीर वेगळे आहेत पण मनरूपी धागा एकच असला पाहिजे. कंबरपट्टा असतो. आता माझ्याकडे वेळेचा अभाव, पुढे कथा बी सांगायची. बाईच्या जीवनातलं सर्वात महत्वाचं आभूषण आहे माय माऊल्यानं, लक्षपूर्वक ऐका, पायातल्या साकड्या. साकड्या असतात ना, त्या फार महत्वाच्या आहेत. चालताना दोन्ही पायात साकड्या असतात ना, त्या साकड्यांमध्ये बारीक आवाज करणारे घुंगरू असतात. चालताना घुंगरू वाजतात म्हणजे चालणाऱ्या ताईला सांगतात, ताई तू सांभाळून चाल बरं. उजव्या पायातले घुंगरू म्हणतात मी तुझ्या सासऱ्याची इज्जत आहे. डाव्या पायातले घुंगरू म्हणतात मी तुझ्या बापाची इज्जत आहे. तुझ्या दोघी पावलांपैकी एक जरी पाऊल चुकला तरी तुझ्या बापाची किंवा सासऱ्याची इज्जत जाण्याची शक्यता आहे. नारीचं प्रत्येक आभूषण महत्वाचं आहे. लग्नात या साऱ्या गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात. ही मर्यादा आहे. लग्न म्हणजे नुसतं हौशीचं साधन नाही, हे संस्कार आहेत, हे फक्त आपल्या धर्मामध्ये दिलेले आहेत.